नमस्कार मंडळी, बरे आहात ना सगळेजण? आजच्या या भागामध्ये आपण महाकवी कालिदासाविषयी संस्कृतमध्ये काही माहिती मिळवणार आहोत. बघूया वाक्य. अद्य आषाढमासस्य प्रथमः दिवसः. अद्य म्हणजे आज. आज आषाढ महिन्यातला पहिला दिवस आहे. अयं दिनः कालिदास दिनः इति संपद्यते. अयं म्हणजे हा, हा दिवस, कालिदास दिन, इति म्हणजे म्हणून, संपद्यते म्हणजे साजरा केला जातो. कालिदासं कविकुलगुरुः उच्यते. कालिदासाला कविकुळाचा गुरु असं म्हटलं जातं. सः श्रेष्ठः नाटककर्ता महाकविः च आसीत्. तो श्रेष्ठ नाटक करणारा, नाटक लिहिणारा आणि महाकवी होता. च म्हणजे आणि, आसीत म्हणजे होता. तेन नाटकानि महाकाव्यानि खंडकाव्यानि च लिखितानि. त्यांनी नाटके, महाकाव्य आणि खंडकाव्य लिखितानि म्हणजे लिहिली. नमः कालिदासाय. अशा या कालिदासाला नमस्कार असो. आज आपण इथेच थांबूया. माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जयतु संस्कृतम्.